सुरुवातीला तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन माहिती शेतकरीविषयी संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर येत असते. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की गव्हाच्या पिकाच्या वाढीसाठी कोणतं खत टाकलं पाहिजे आणि पाण्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो. तर हे बघू शकता आपण पाण्यासाठी के बी पाईप टाकलेला आहे आणि या के बी पाईपाचा जो फायदा आहे तो कशा प्रकारे आहे, कारण पाणी जे आहे ते बघू शकता चार ते पाच साऱ्यामध्ये एक समान पाणी जात आहे आणि आपण या के बी पाईपाला होलं मारलेले आहेत आणि होलं मारल्यानंतर कशा प्रकारे पाणी जातं हे बघू शकता, तुमच्या समोर दिसत आहे. आणि गावाला एकदम मसरून पाणी जे मिळतं ते मिळतं. आणि जर तुम्ही पाटानं पाणी सोडत असाल तर पाटाने पाणी सोडल्याचं ग जे तोटे जे आहेत तुम्हाला काही दिवसात दिसून येतील, कारण की गव्हाला जो आहे तो लवकर ग्रोथ होत नाही, पाणी योग्य असं मिळत नाही. आणि जर मसरून पाणी मिळालं तर बरेच दिवस पाणी गव्हाला लागू होतं. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर खताचं व्यवस्थापन करत असाल तर बघू शकताय माझ्या इकडं इकडं संपूर्ण पाणी देऊन झालेलं आहे. आणि या अशा प्रकारे पाण्याची सोय केलेली आहे आपण. के बी पाईपाला चार ते पाच ठिकाणी बेजा मारले आणि एका टायमाला चार ते पाच सारं जे आहेत ते पूर्णपणे भिजत जात आहेत. आणि बघा बघू शकता गव्हाची ग्रोथ जी आहे कशा प्रकारे झालेली आहे, पाणी देखील मसरून मिळतं. आणि फक्त एक महिना झालेला आहे गव्हाला ला पेरणी करून आणि गहू काय काय गहू असं पोटात आलेला आहे, म्हणजे त्याचं लवकरच ह्याच्यामध्ये आता लोंब्या लागणार आहेत. आणि अशा प्रकारे गव्हाचं पाण्याचं व्यवस्थापन आपण केलेलं आहे के बी पाईपानुसार. आणि इकडं बघत असाल तर तुम्ही पूर्णपणे जो गहू आहे तो पाणी देऊन झालेला आहे. इकडं गव्हाला के बी पाईपानं आपण पाणी सोडलं तर इकडं मसरून पाणी भि भिजलेलं आहे, त्याच्यामुळे गव्हाची चांगल्या प्रकारे वाढ देखील होते, ग्रोथ देखील होते. बघू शकताय ह्या गव्हाला अगोदर पाणी बसलं होतं आणि या गव्हाची बघू शकताय वाढ कशा प्रकारे झालेली आहे. आणि काही ठिकाणी गव्हाला लोंब्या देखील लागायला लागलेल्या आहेत. या अशा प्रकारे गहू जे आहे ते एक इंचाच्या वरी गेलेला आहे आणि हे जो ह्याच्यामध्ये गव्हाला लोंबी सुटायला लागलेली आहे, काही दिवसात ह्याच्यामध्ये लोंबी देखील सुटेल. आणि ह्याला आपण जे आहे ते पाणी दिल्यापासून कोणतं खत टाकले मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की याच्यामध्ये जर रामबाण उपाय जर खत पाहिजे असेल आणि एकदम गव्हाची ग्रोथ करण्यासाठी खत जे आहे ते कोणतं खत आहे ते तुम्हाला सांग. तर ह्याच्यामध्ये आपण जे आहे ते युरिया खत टाकलेलं आहे आणि युरिया खत जे असं आहे ते पाणी दिल्यानंतर जर तुम्ही टाकलं तर गव्हाला एकदम प्र प्रकारे कुठल्याही पिकाला, कुठलंही तुमचं पीक असू द्या, ज्वारी असू द्या, गहू असू द्या, हे कुठलं हरभरा असू द्या, ह्याच्यात कुठल्याही पिकाला जे आहे ते लागू होतं. आणि गहू चांगल्या प्रकारे वाढ देखील झालेला आहे. पाण्याचं व्यवस्थापन मी तुम्हाला सांगितलेलं आहे, के बी पाईपानं आपण पाणीच दिलेलं आहे, कारण की जे ज्यावेळेस तुम्ही के बी पाईपानं पाणी देता त्यावेळेस गव्हासाठी एकदम फायदेशीर ठरतं आणि वाढ देखील चांगली होते, मसरून पाणी मिळतं. सांगण्याचा उद्देश आहे तो पाणी मसरून मिळतं. आणि मी तुम्हाला दा खालचा गहू जे आहे ते आपलं दाखवतो. पूर्णपणे आपला एक एकराचा प्लॉट जो आहे तो गव्हाचा कशा प्रकारे आलेला आहे आणि पूर्णपणे गहू जो आहे तो पोटरात आलेला आहे. हे बघू शकता माझ्या पाठीमागे देखील गव्हाचा प्लॉट दिसत असेल तुम्हाला, तो देखील चांगल्या प्रकारे गो ग्रोथ घेत आहे. आणि ह्याचं तुम्हाला आता कशा प्रकारे गहू लोंब्या देखील काय आठ ते दहा दिवसात सुट सुटतील आणि लोंब्या निघण्याच्या आधीची स्टेप जी तुम्हाला कुठलं औषध फवारायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण तणनाशक मारलं होतं आणि तणनाशक मारल्यानंतर अजून एकदा युरियाचं एक डोस घेणार आहोत आपण. त्या त्यामुळे यु गव्हाची लोंबी जी आहे ते चांगल्या प्रकारे वाढ होते. ते तुमचं तुम्हाला दाखवतो गव्हाची लोंबी कशा प्रकारे आलेली आहे. तर हे बघा मित्रांनो, बघू शकताय अशा प्रकारे गव्हाचे लोंबे जे आहे ते सुटायला लागले आहेत. गहू पोटरात आहे, ह्याला आपण पोटरात असे म्हणू शकतो गावठी भाषेत. आणि ह्याला काही दिवसात ह्याच्यामधनं गहू बाहेर येणार आहे आणि संपूर्ण गव्हाची स्टेज जी आहे आता ह्याच्यामध्ये आपण युरियाचा एक डोस घेणार आहे, कारण की सुरुवातीला एक युरिया घेतला होता आणि आणखीन एकदा युरियाचा एक डोस घेणार आहे. ह्याच्यामध्ये फवारणी देखील चांगल्या प्रकारे केलेली आहे. <clears throat> तर अशा प्रकारे आपला गव्हाचा प्लॉट आहे. जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की संपूर्ण जे नवीन नवीन शेतीतील प्रयोग जे आपण करत असतो आणि त्याच्यामुळे आपले यूट्यूब चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. हे बघू शकता या ठिकाणी गव्हाला लोंब्या देखील लागलेले आहेत. अशा प्रकारे गहू मिसवलेला आणि पोटरात आलेला आहे. ह्याच्यामध्ये लवकरच आता भरघोस उत्पन्न देखील आपल्याला विक्रमी उत्पन्न याच्यामध्ये निघेल असे आशा आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मी तुम्हाला आता संपूर्ण गव्हाचा प्लॉट जो आहे तो आपल्याला दाखवलेला आहे, त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी तुम्हाला कुठले कुठले पिकं वापरायचे, कुठले कुठले खतं वापरायचे ते तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो. आता फक्त तुम्ही गव्हाचं पीक जर घेत असाल तर तुम्हाला फक्त युरिया टाकायचा आहे आणि युरियाचा जर टाकला तर तुम्हाला ह्याच्यावर रामबाण उपाय मिळू शकतो आणि तुम्हाला रिझल्ट देखील दोन ते तीन दिवसात ह्याचा रिझल्ट लगेच लगेच दिसून येईल. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.